तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे गिरोबाच्या मंदिरात, म्हणजे की गाव त्याचं नाव आहे चिखले. आता आम्ही चाललेलो आहे. आता मी पोहोचलो ONGC गेटवर आणि त्याचा बोललो व्हिडिओ स्टार्ट करून घेतो ना. तर इथं बघू शकता कावासाकी घेऊन चाललं वाटतंय. आईच्या गावात पेट्रोल पंप. चला बूम बूम एट्रिकाला मागं टाकायचा का? टाकला नाही, हा टाकला रे, येस. आणि एवढा बोलता बोलता लगेच ब्रिज पण आला तो. आणि इथं आलेली आहे चिखल्याची पाठी. योग्य right left right left right left. आणि इथं मटनचं दुकान आणि साईडलाच आहे चिकनचं दुकान. आता काय आपल्याला काय गरज नाही, आपला कोंबडा बिमडा सगळं तिकडेच गेलेला आहे. आणि आमच्या गिरोबाचं मंदिर जो की तुम्हाला दिसत नसेल, पण आता बांधकाम चालू आहे ना त्याच्या, म्हणून तुम्हाला दिसत नसेल. आता शॉपवरती आलो, जरा खायला स्नॅक्स घेतो, भूक बीक लागली तर मधीच. मग आता स्नॅक्स बिक्स घेतला, आता आलेलो आहे. अरे बाबा, इथं बघू शकता तुम्ही मच्छी पकडतात. वाय, त्यांना पावायला किती मजा येत असेल ना. <laughs> मच्छी पण पकडतात, पावतात पण. आणि आलेलो आहे आता बोलता बोलता गिरोबाच्या मंदिराच्या समोर. आणि बांधकाम चालू आहे, बघू शकता तुम्ही. सिमेंट बिमेंट आणल्यात मस्त पोत्या. चिखलेगाव चिखलेकरांच्या ते हे बघू शकता. आता पाया बिया पडून घेतो, एवढी मोठी लाईन. हा पाया पडा, एवढे संस्कार कोणी दिले. आता इथं पण पाया पडून घेतो, इथं बांधकाम चालू आहे. ही आमची नदी. आणि आलेलो आहे आता. आणि इथे थोडेसे माझे चिखलेकर फॅन्स भेटले, बघू शकता. आम्ही मस्त फोटो काढतो, फोटोग्राफर आमची दीदी. हे आमचे सनी नाना घसरून पडलेले आहे. अरे बाबा लक्षात आहे जरा, अरे देवा लक्षात नाही दिला. आणि इकडे बघू शकता सगळे जेवायला बसणार आहेत, बसलेले आहेत. आता मी पण थोड्या वेळात बसेन जेवायला, भूक नाही लागली. हे आमचे रुपेश नाना, पप्पाचे मित्र आहेत ते, माझे फॅन्स आहेत ते. आणि मी इथं जेवायला बसलेलो आहे, भूक लागली म्हणून बरं जेवायला बसतो. मिताज बघू शकता आमचा. अय जेवा जेवा लवकर जेवा. आता जेवण झालेलं आहे, आता जरासं वाढतं बोललो, जरासं वाढतं बघू शकता. एवढे संस्कार मला पप्पा साई दिलेत. आणि हे दगडा फेकतोय मी बाबा, माझा लागला का नेम लागला, माझा नेम आहे. आता इथं बाय करतो गिरोबा देवाला आमच्या. बाय, चला घरी बाय. ही आमची वेदा दीदी आहे, बघू शकता तुम्ही. तर चला गाईज, आता आपण जाऊया घरी. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटू पुढच्या ब्लॉगनी. बाय.